नवी मुंबईत पाणी तुंबणार नाही याकडे पालिकेने लक्ष द्यावे, खासदार राजन विचारे यांची मागणी. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील कामे डेडलाईन उलटली तरीही शिल्लक असलेली दिसून येत आहे. त्यामुळे आगामी पावसाळ्यात नवी मुंबई शहरात पाणी तुंबणार नाही याकडे लक्ष घालून मान्सूनपूर्व कामे तात्काळ पूर्ण करावीत, अशी मागणी शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते राजन विचारे यांनी पालिका आयुक्त कैलास शिंदे यांच्याकडे केली. माजी नगरसेवक आणि शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. यावेळी राजन विचारे यांनी स्वतः भेटून त्यांना निवेदन दिले. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.